विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे अठ्ठावीस जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता, नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रदीप सिंह खरोला यांची नियुक्ती विद्यार्थी मित्रांनो करण्यात आली आहे. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, जी सी मुर्मू यांच्या हस्ते पहिले कॅग संग्रहालयाचे उद्घाटन कोठे झाले? तर याचं जे उद्घाटन आहे ते ऑप्शन क्रमांक सी, शिमला या ठिकाणी करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, नियंत्रक आणि महालेखा परीक्षकने शिमला येथील चॅडविक हाऊस येथे आपले पहिले संग्रहालय उघडले, ज्याचे उद्घाटन कॅग जी सी मुर्मू यांनी केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, इंडो नॉर्वे आंतरराष्ट्रीय शिखर परिषदेमध्ये कोणत्या शाळेला परिवर्तनशील शिक्षण उत्कृष्टतेचा पुरस्कार मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दून शाळा. या शिखर परिषदेत मुख्य अतिथी हिमांशु गुलाटी, संसद सदस्य, नॉर्वे राज्यासह जागतिक नेते आणि त्यांचे प्रमुख भाषणे होती. सन्माननीय अतिथी ओले जेकेब जॉन्सेन, अकर्शस राज्यमंत्री आणि नॉर्वेमधील भारतीय राजदूत डॉक्टर ॲक्विनो विमल यांनी पुरस्कार विजेत्यांचे कौतुक केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या संस्थेच्या शास्त्रज्ञांनी क्षयरोग म्हणजेच टी बी संशोधन वाढवण्यासाठी मानवी फुफ्फुसांची नक्कल करणारी थ्री डी हायड्रोजेल कल्चर प्रणाली तयार केली? तर याचे योग्य उत्तर आहे I S C Bangalore म्हणजेच भारतीय विज्ञान संस्था यांनी केलं आहे. तर लक्षात घ्या, ही नवी प्रणाली क्षयरोगाचे जीवाणू फुफ्फुसांच्या पेशींना कसे संक्रमित करतात आणि टी बी उपचारांच्या परिणामकारतेचा तपशीलवार मागोवा घेण्यासाठी अनुमती देते. मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा एक धोकादायक रोग रोगकारक आहे जो दहा पॉईंट सहा दशलक्ष लोकांना प्रभावित करतो आणि दोन हजार बावीसमध्ये एक पॉईंट तीन दशलक्ष लोकांच्या मृत्यूचे कारण बनले आहे, असे जागतिक आरोग्य संघटनेने म्हटले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी भारतीय घोडेस्वार संघाने कोणाची निवड केली आहे? तर योग्य उत्तर आहे अनुष अग्रवाल. लक्षात घ्या, भारतीय घोडेस्वार संघाने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ड्रेसेजमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्याकरिता अनुष अग्रवालची निवड केली. त्यानंतर नेक्स्ट, कोणता देश आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा शंभरवा पूर्ण सदस्य म्हणून सामील झाला आहे? राईट आन्सर आहे पॅराग्वे. लक्षात घ्या, पॅराग्वेचे राजदूत फ्लेमिंग राऊल ड्युअर्ट यांची नवी दिल्लीतील संमतीपत्राचे प्रमाणपत्र संयुक्त सचिव आणि डिपॉझिटरी प्रमुख श्री अभिषेक सिंग यांनी सुपूर्द केले. I S एची सुरुवात तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पॅरिसमधील कॉप ट्वेंटी वन दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी हवामान कृतीच्या समर् समर्थनार्थ जागतिक स्तरावर सौर ऊर्जा उपयोजनाला प्रोत्साहन देण्यासाठी केली होती.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, द्विपक्षीय नौदल सहकार्य आणि परस्पर सामंजस्य मजबूत करण्यासाठी भारतीय नौदलाच्या भारताच्या पहिल्या प्रशिक्षण पथकाने कोणत्या देशाच्या नौदल अकादमीतील शहात्तर प्रश प्रशिक्षणार्थीचे स्वागत केले? राईट आन्सर आहे सौदी अरेबिया. लक्षात घ्या, रॉयल सौदी नेव्हल फोर्सेसच्या किंग फहाद नेव्हल अकादमीमध्ये शहात्तर प्रशिक्षणार्थी चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी कोची येथील दक्षिणी नौदल कमांड येथे भारतीय नौदलाच्या पहिल्या प्रशिक्षण स्क्वॉड्रनमध्ये सामील झाले. त्यानंतर नेक्स्ट, महिला टी ट्वेंटी आशिया कप दोन हजार चोवीसच्या आधी पाकिस्तान महिला क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे मोहम्मद वसीम. नेक्स्ट, पहिली आंतरराष्ट्रीय दुग्ध महासंघ आशिया पॅसिफिक शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर ही आयोजित करण्यात आले आहे कोची या ठिकाणी. पहिली आंतरराष्ट्रीय दुग्ध महासंघ प्रादेशिक दुग्ध परिषद एशिया पॅसिफिक दोन हजार चोवीस कोची येथे सव्वीस ते अठ्ठावीस जून दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या भारतीय राज्यात सरकारने अलीकडेच ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षण पंधरा टक्केवरून सत्तावीस टक्केपर्यंत वाढवण्याची घोषणा केली? तर राईट आन्सर आहे हरियाणा राज्य. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय नाविक दिवस कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो पंचवीस जून रोजी. तर लक्षात घ्या, दरवर्षी पंचवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय नाविक दिवस पाळला जातो. आंतरराष्ट्रीय सागरी संघटनाद्वारे दोन हजार दहामध्ये जागतिक व्यापार आणि दैनंदिन जीवनात नाविकांच्या महत्त्वाच्या भूमिकेचा सन्मान करण्यासाठी या दिवसाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर नेक्स्ट, दोन हजार तेवीसच्या पोस्ट ऑफिस कायद्याने कोणत्या कायद्याची जागा घेतली? तर ती घेतली आहे अठराशे अठ्ठ्याण्णव कायद्याने. तर लक्षात घ्या, दोन हजार तेवीसच्या भारतीय पोस्ट ऑफिस कायद्याने एकोणीसशे सॉरी अठराशे अठ्ठ्याण्णवच्या भारतीय पोस्ट ऑफिस कायद्याची जागा घेतली, ज्याने भारतातील पोस्टल नियमांमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा आणल्या. नवीन कायद्याने सुरक्षेच्या कारणास्तव पोस्टल आयटम्सच्या व्यत्ययासाठी तरतुदी लागू केल्या, पोस्ट ऑफिसला काही दायित्वांमधून सूट दिली आणि खाजगी कुरिअर सेवांचा समावेश करण्यासाठी नियामक निरीक्षणाचा विस्तार केला. हा वैधानिक बदल डिजिटल ॲड्रेसिंग सिस्टीम आणि अद्ययावत सेवा शुल्क यंत्रणेसह आधुनिक टपाल आणि दळणवळणाच्या गरजेशी जुळवून घेतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर तो करण्यात येतो सव्वीस जून रोजी. नेक्स्ट, अंडर सेव्हन्टीन आशिया कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ती आयोजित करण्यात आली होती जॉर्डन या ठिकाणी. नेक्स्ट, अंडर सेव्हन्टीन आशिया कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने एकूण किती सुवर्ण पदके पटकावली? तर ती पटकावली आहे चार पदके. नेक्स्ट, उत्तर प्रदेश राज्यातील अयोध्या या ठिकाणी कोणती कंपनी जागतिक दर्जाचे मंदिर संग्रहालय उभारणार आहे? तर ते उभारणार आहे टाटा सन्स.
नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एका डावात सर्वाधिक नऊ वेळा चार बळी घेणारा कोण पहिला गोलंदाज ठरला? आन्सर आहे Rashid Khan. Next, U N C T A डीच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये परकीय विदेशी गुंतवणुकीत फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर तो आहे अमेरिका देश. नेक्स्ट, राज्यसभा सभागृह नेते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे जे पी नड्डा यांची. नेक्स्ट, अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा कोणाची निवड करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे ओम बिर्ला यांची. नेक्स्ट, अठराव्या लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेमध्ये कोणाची निवड झाली? तर ती झाली आहे राहुल गांधी यांची. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण वीस प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच जाहीर केले की मंत्र्यांना आता स्वतःचा आयकर भरावा लागेल, राज्य त्यांचा भार उचलणार नाही? ऑप्शन आहेत मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान की उत्तर प्रदेश. या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. भले उत्तर चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं हे विद्यार्थी मित्रांनो अगदी गरजेचं आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकतात. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस तीन हजार प्रश्न आहेत, प्राईस आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच जानेवारी ते मे दोन हजार चोवीस पंधराशे प्रश्न आहेत, याची प्राईस आहे फोर्टी नाईन रुपीज. यामध्ये तुम्हाला इतरच्या पी डी एफ देखील विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केल्या जातील. याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच आपणाला सामान्य ज्ञान याकरिता जर मटेरियल पाहिजे असेल तर त्यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधार, अर्थव्यवस्था हे सर्व प्रश्न आहेत. एकूण चार हजार दोनशे चाळीस प्रश्न आहेत, प्राईस आहे फक्त वन फोर्टी नाईन. हे देखील आपण मटेरियल विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकतात. तसेच रेग्युलरली व्हिडिओ बघण्याकरिता आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आजच्या व्हिडिओला देखील लाईक करायचं आहे. Thank you.